आपण सर्व मंडळींनी खरं तर फार मोठं काम केलं या निवडणुकीमध्ये. आजची माझी वेळ आपण मागितली आणि ती वेळ मागत असताना खरं तर आज तारेवरची कसरत होती. आज सकाळपासून मला जवळजवळ 175 कार्यक्रम आहे. मी सकाळी 6 वाजता बाहेर पडलोय आज आणि रात्रीचे मला वाटतं की 3 वाजता मला घरी जायला. पण हे नियमाचं आहे, नित्याचं आहे. पण हे काम करताना मी आजपर्यंत कधी थकलो नाही. कारण म्हणजे छत्रपती शिवरायांचा वारसा आमच्यामध्ये आहे, त्यांचा DNA आहे आमच्या रक्तामध्ये. ते कधी थकले नाही, आम्ही सुद्धा थकणार नाही. आणि समोरच्याला त्यांनी कधी झोपून दिलं नाही आणि आम्ही सुद्धा कधीच समोरच्याला झोपून देणार नाही, हा शब्द मात्र आपल्या सर्वांना माहिती. शेवटी हे चिरतरुण असलेल्या व्यवस्थेचं जे निरुपम आहे ते केवळ कामाच्या निमित्ताने, कर्तव्याच्या निमित्ताने आम्ही साकारलेलं आहे. 100 कॉटचं जे हॉस्पिटल आपण म्हणताय, हे 100 कॉटचं हॉस्पिटलसाठी कृषी विभागाची जागा लागणार आहे. आणि कृषी विभागाची जागा कुणाच्या हद्दीमध्ये आहे? आपल्या हद्दीमध्ये आहे. शासकीय जागा आहे ना, मग अडचण काय? काही अडचण नाही. त्या जागेचे ठराव होणार, तो एक प्रत आपण सर्वांनी मंत्र्याकडे पाठवलेली आहे. त्यावेळेचे मंत्री आदरणीय धनंजयजी मुंडे साहेब होते. आता नव्याने मंत्र्याची स्थापना होईल. कदाचित असं नको व्हायला का त्या खात्याचा मंत्रीच उद्या शरद सोनवणे व्हायला बसताय. काय होतं, माणसाच्या नशिबात काय लिहिलंय कुणाला माहित आहे?
होणार तुम्ही.
नाही, हे तर मला माहित आहे. मी होणार हे आमदार मी होणार आहे, तुम्हाला मी सांगायला आलतो मुंबईत आल्यावर. माझं आयुष्य मुंबईमध्ये गेलं, पण नंतर मी जे आयुष्य तुमच्याबरोबर घालवलं उत्तमराव खरं आहे ना, हे मला बघा असं वाटतं की माझा जो मोठा काळ जो मुंबईमध्ये गेला, त्याच्यानंतर काळ जो इकडं माझा ग्रामीणमध्ये गेला, माझ्या लक्षात आलं मुंबईमध्ये फक्त पैसा आहे, पण ग्रामीणमध्ये मात्र माणुसकी आहे, प्रेमाची माणसं आहे, जिव्हाळ्याची माणसं आहे, ही आपल्या रूपाने मला पाहायला मिळाली. हे मला गावी आनंद कळालं. आणि म्हणून ग्रामीण भागातलं जे आपली जी गावगाड्यातले जे लोक आहेत ते अतिशय सुंदर विचाराची आहे, चांगली आहे आणि म्हणून मला या ठिकाणी काम करता आलं.